नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
एडवोकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने पोक्सो व अपहरणाच्या आरोपातून दोघांची केली निर्दोष मुक्तता. सुट्टीसाठी आलेल्या कुरुंदवाड येथील अल्पवयीन मुलीला फूस लावून अपहरण केलेल्या आरोपातील संशयित आरोपी सूरज यशोब ढाले व प्रमोद उत्तम मोहिते, राहणार लालनगर, या दोघांची सबळ पुराव्याअभावी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय माननीय गांधी साहेब यांनी निर्दोष मुक्तता केली. संशयिताच्या वतीने एडवोकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. कुरुंदवाड येथील कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेली अल्पवयीन मुलगी सुट्टीसाठी तिचे इचलकरंजी येथील मामाकडे आली असता संशयित दोन्ही आरोपींनी तिला फूस लावून नेले असे आशयाची फिर्याद मुलीच्या मामाने 10/7/2017 रोजी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे दिली होती. त्या अनुषंगाने आणि संशयितांना अटक करून पीडितेला कर्नाटकमधून ताब्यात घेतले. सदर या प्रकरणाचे दोषारोप दाखल झाले. नंतर इचलकरंजी येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय गांधी यांच्या न्यायालयात सदर खटल्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणीत फिर्यादी तपास अधिकारी शरू देशमुख यांचेसह चार साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. बचाव पक्षातर्फे घटनास्थळ पंचनामा, अटक पंचनामा कबूल करण्यात आले. बचाव पक्षाचे एडवोकेट मेहबूब बाणदार यांनी पोलीस अधिकारी देशमुख यांच्या उलट तपासणीवेळी न्यायालयाचे लक्ष मुलीच्या 164व्या जबाबाकडे वेधून प्रेम प्रकरणातून स्वतःहून निघून गेल्याचे तिने कबूल केले. ही बाब निदर्शनास आणून त्यामुळे अपहरणाचे घटक सिद्ध होत नाहीत, मुलीचा जन्म दाखला नाही, जबाबात विसंगती आहे, हा युक्तिवाद बचाव पक्षाचे वकील एडवोकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर कोर्टासमोर आलेला पुरावा विचारात घेऊन माननीय न्यायालयाने दोन्ही संशयितांचा सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. सदर कामी एडवोकेट मेहबूब बाणदार यांना ॲडव्होकेट देवशीष बोहरा, ॲडव्होकेट रचना पाटील, ॲडव्होकेट अशफाक देसाई, ॲडव्होकेट सिकंदर शेख यांनी सहाय्य केले.